नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cooking मध्ये. आज आपण सर्वांचा आवडता नाश्त्याचा प्रकार उपमा किंवा रवा तयार करणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊ. एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराचा बटाटो, सोबतच कोथिंबीर, कढीपत्ता आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि सोबतच एक वाटी रवा घेतलेला आहे. सर्वात आधी आपण रवा हा चांगला बदामी रंग येईपर्यंत मस्त असा खरपूस भाजून घेऊ. मी इथं रवा घेताना बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा या उपमासाठी वापरायचा नसतो. रवा भाजत असताना मी दुसऱ्या गॅसवर एक पातेल्याभर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. उपमामध्ये पाणी घालताना आपल्याला गरमच घालायचं आहे, जेणेकरून आपला उपमा पटकन होईल आणि याची चवही बिघडणार नाही. रोज रोज काय भाजी करायची याचं जर टेन्शन तुम्हाला असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रोजच्या काय भाज्या कराव्या याचे लिंक दिलेले आहे, जाऊन नक्की चेक करा आणि कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा किती मस्त आपला रवा छान बदामी रंग येईपर्यंत मस्त असा भाजला गेलेला आहे. आता याला एका ताटलीमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर परत कढई गॅसवर ठेवली आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेलला छान गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये जिरं मोहरी घालायची आणि जिरं मोहरी चांगली फुटू द्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की मग नंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि सोबतच हिरवी मिरची घालायची. मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगला परतू द्यायचा. उपमामध्ये शेंगदाणे आणि खोबरं सुद्धा घालतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घातला तरी चालतो. मिरची आणि कढीपत्ता चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि कांद्याला हलकासा बदामी रंग येऊ द्यायचा. कांद्याचा रंग बदलला की यामध्ये बटाटा घालून घ्यायचा. बटाट्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून बटाटा चांगला शिजू द्यायचा. जर तुम्ही बटाटे खात नसाल तर उपम्यामध्ये बटाटे नाही घातले तरी सुद्धा चालतात, पण जर आवडत असेल तर नक्की घाला, कारण उपम्यामध्ये बटाटेची चव ही खरंच खूप छान लागते. बटाटे चांगले परतले की यामध्ये हिंग घालून घ्यायचा आणि तोही तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. हिंग चांगला परतला की यामध्ये आपण जे पाणी गरम केलेलं होतं ते घालून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मस्त असं पाणी घालून घ्यायचं. पाणी जास्त झालं तरी काही हरकत नाही, रवा सगळं पाणी हे ॲब्झॉर्ब करून घेत असतो. उपमामध्ये पाणी घालताना हे जरा मोकळंच पाणी घालायचं, म्हणजे जास्तीचं पाणी घालायचं, म्हणजे जेणेकरून रवा पाणी जे ॲब्झॉर्ब करतो तर मग त्याने रवा छान मऊसूत होत असतो. त्यामुळे रव्यामध्ये पाणी घालताना हे जरा जास्तीचंच घालायचं असतं. बघा यामध्ये पाणी टाकताच बरोबर छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे.
पाण्याला छान उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे वरतून रवा टाकत जायचा आणि खालून हलवत जायचं, म्हणजे रव्याच्या पाण्यामध्ये गुठळ्या होत नाही. तर सर्व रवा हा टाकून झालेला आहे. बघा अशा प्रकारे सगळं जे मिश्रण आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे धीरे धीरे रवा हे सर्व पाणी ॲब्झॉर्ब करत आहे. आणि आता तुम्हाला रव्याची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची हे तुमच्यावर आहे. जर तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल तर मग तसं पाणी राहून गॅस बंद करून घ्यायचा. थोडं घट्ट हवं असेल तर थोडं पाणी ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आणि मग नंतर गॅस बंद करायचा. सोबतच यामध्ये कोथिंबीर सुद्धा घालून घ्यायची, म्हणजे जेणेकरून कोथिंबीरचा कच्चापणा हा चालला जातो. अशा प्रकारे मस्त असा आपला उपमा किंवा रवा तयार झालेला आहे. मस्त असा गरम गरम रवा सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी ही उपम्याची किंवा रव्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत.